पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. सर्वांना जय येशू. प्रिय बंधू आणि भगिनीनो, पुन्हा एकदा आपण प्रभूच्या शब्दाकडे लक्ष देऊया. आज आपण पाहणार आहोत योहानाचे शुभवर्तमान अध्याय 3 ओवी 16, ज्याच्यामध्ये आपण पाहतो देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावं. प्रियजन हो, देवाने जगावर एवढी प्रीती केली त्याच्यासाठी एकमात्र कारण आहे. केवढी प्रीती केली? त्याने एकुलता एक पुत्र दिला, त्याला एकच पुत्र, आणि तो एकुलता एक पुत्र संपूर्ण जगासाठी दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन मिळावं. प्रियजन हो, हे फार मोठी प्रीती. देवानं प्रीती केली कशासाठी? की आम्हाला सार्वकालिक जीवन मिळण्यासाठी. आणि त्याने आम्हाला प्रीती करणे शिकवलं. म्हणजे आम्हाला जेव्हा त्यांनी प्रीती करणे शिकवलं तेव्हा आमच्या प्रीतीचा किंवा आमच्या सेवेचा सुद्धा हाच उद्देश असावा. कोणता? की आम्ही सुद्धा दुसऱ्याशी जेव्हा प्रीती करतो त्या लोकांना आपण काय दाखवावं? स्वर्गराज्य दाखवावं, देव दाखवावं, देवाची प्रीती दाखवावं. मदर तेरेसा म्हणते, मदर तेरेसा जेव्हा गरिबाची, निराधाराची, रोग्यांची, म्हाताऱ्यांची, जेव्हा अनाथाची जेव्हा सेवा करत होती तेव्हा तिने काय म्हटलं, मी हे सेवा करतो कशासाठी? प्रभूने माझ्यावर प्रेम केले म्हणून. हे प्रभूसाठी मी करतो, म्हणजे प्रभू दाखवण्यासाठी. आम्ही लोकांसोबत केलेल्या प्रत्येक प्रेमातून लोक काय पाहिले पाहिजे? लोक प्रभू ओळखला पाहिजे, प्रभूचे प्रेम ओळखलं पाहिजे. आणि तेव्हा त्यांनी हे जाणलं पाहिजे की आम्हाला सार्वकालिक जीवन मिळालं पाहिजे, प्रत्येकाला सार्वकालिक जीवन मिळालं पाहिजे. त्याच्यासाठीच परमेश्वराने या जगावर प्रीती केली. या जगावर प्रीती केली म्हणजे कोणावर प्रीती केली? माझ्यावर प्रीती केली, आम्हा प्रत्येकावर प्रीती केली. माझ्यावर, माझ्या जीवावर, माझ्या अंतकरणावर देवाने प्रीती केली, माझ्या स्वभावावर देवाने प्रीती केली. प्रियजन हो, आम्ही काय म्हणतो कधी कधी, मी कशा स्वभावाचा आहो हे देवाला माहीत आहे आणि देव माझा स्वभाव चांगला बनवण्यासाठी मला मार्गदर्शन करत आहे, कारण तो माझ्यावर प्रीती करतो. आणि माझा स्वभाव बदलून काय करणार आहे तो? माझा स्वभाव बदलून मला देवाकडे वळवण्याचा प्रयत्न करायचा. कधी आम्ही देवाकडे वळतो? जेव्हा माझा स्वभाव बदलेल तेव्हा. माझा स्वभाव बदलला पाहिजे. माझा स्वभाव बदलून मी देवाकडे, माझा स्वभाव देवाचा स्वभाव, देवाच्या इच्छेनुसार माझा स्वभाव झाला पाहिजे. अशासाठी प्रभू माझ्यावर प्रेम करतो. आणि फक्त माझ्यावर नाही, संपूर्ण जगावर.
शेजाऱ्या, माझ्या शेजाऱ्यावर, माझ्या सोबत्यावर, माझ्या नातेवाईकावर, सर्वावर देव प्रेम करतो, सर्वावर. आणि सर्वाकडून परमेश्वराची हीच अपेक्षा आहे की आम्ही देवाचं प्रेम ओळखावं आणि आम्ही अनंत जीवनाकडे आम्ही आपली वाटचाल करावं. अनंत जीवनाकडे आम्ही, आमचा नाश होऊ नये अशी देवाची इच्छा आहे. आमचा कोणाचाच नाश होऊ नये, माझा नाश होऊ नये, या जगातील सर्व लोकांचा नाश होऊ नये, संपूर्ण विश्वातल्या लोकांचा नाश होऊ नये. प्रत्येक आत्मा वाचला पाहिजे, देवाकडे गेला पाहिजे, हे देवाची इच्छा. म्हणून त्यांनी काय केलं? याच्यासाठी देवाने प्रीती केली. किती प्रीती केली? थोडीशी प्रीती केली नाही, संपूर्ण प्रीती म्हणजे आपला एकुलता एक पुत्र देणे एवढी प्रीती केली या जगावर. म्हणजे आपल्या पुत्रापेक्षा त्यांनी आमच्यावर जास्त प्रीती केली. आणि म्हणून आमचा नाश होऊ नये ही देवाची इच्छा आहे. आम्ही नरकात जाऊ नये ही देवाची इच्छा आहे. आम्ही सार्वकालिक जीवन मिळवावं हे देवाची इच्छा आहे. आणि आम्ही त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? झटलं पाहिजे. प्रियजन हो, आम्ही झटलं पाहिजे. हे आमचा स्वभाव देवाच्या इच्छेनुसार बनवून, प्रार्थना करून, नित्य जीवन एक नीतीचं जीवन जगून, चांगल्या प्रकारे जीवन जगून, येशूला अनुसरून, येशूच्या शिकवणीनुसार आपण चालून आम्ही आमचे जीवन, आमचा स्वभाव देवाच्या इच्छेनुसार बनवावं आणि तेव्हा आम्हाला अनंत जीवन मिळते. म्हणून त्याने आमच्यासाठी आपला एकुलता एक पुत्र दिला, आपला पुत्र दिला. आपल्या पुत्राच्या द्वारे त्याने आमचे तारण केले. कोणासाठी? जो कोणी विश्वास ठेवतो. प्रियजनो, प्रत्येकासाठी, म्हणजे जो कोणी याच्यासाठी अट एक आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, अट एक आहे. कोणती अट आहे? जो कोणी विश्वास ठेवतो. विश्वास ठेवणे. आम्ही सर्वजण याच्यासाठी, आम्ही नाश न होण्यासाठी, अनंत जीवन मिळण्यासाठी, आम्ही स्वर्गात जाण्यासाठी काय केलं पाहिजे? देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवला पाहिजे, येशूवर विश्वास ठेवला पाहिजे, येशूच्या प्रत्येक वचनावर विश्वास ठेवला पाहिजे, येशूच्या कार्यावर विश्वास ठेवला पाहिजे, येशूच्या सर्व शब्दावर, वचनावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्याला आपण आत्मसात केलं पाहिजे आणि त्याला अनुसरण केलं पाहिजे. दिवसेंदिवस, दर दिवस आम्ही त्याचे अनुसरण केलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला प्रभूनं बोलावलेलं आहे आणि प्रभूची ही इच्छा आहे. आणि तेव्हा आम्ही आमच्या अनंत जीवनाकडे आम्ही वाटचाल करतो. म्हणून प्रियजन हो, आम्ही सर्वजण, सर्व जग आणि सर्व मानवजात आणि आम्ही सर्व मिळून देवाच्या इच्छेला पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करूया. देवाच्या इच्छेला पूर्ण करणे, देवाच्या वचनानुसार चालणे, येशूच्या स्वभावाला धारण करणे आणि आम्ही त्याला आत्मसात करणे, त्याच्या सोबत राहणे, त्याला अनुसरण करणे हे फार गरजेचं आहे. तेव्हा आम्हाला अनंत जीवन मिळते. प्रियजन हो, याच्यासाठी आपण प्रार्थना करूया, याच्यासाठी प्रयत्न करूया, देवाला धन्यवाद देऊया, देवाचे आभार मानूया, देवाकडून आपण कृपा मागूया, आशीर्वाद मागूया.